सरपंच संतोष देशमुख यांची हत्या पवनचक्की प्लांटच्या खंडणी प्रकरणातून झाली होती. हे प्रकरण होऊन सहा महिने उलटले आहेत. त्यानंतर बीड जिल्ह्यात पवनचक्कीच्या संबंधाने काही ना काही घटना घडतच आहे. त्यातच आता बीड तालुक्यात पवनचक्कीवरून गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पवनचक्की कंपनीच्या सुरक्षा रक्षकाकडून गोळीबार करण्यात आलेला आहे. बीड तालुक्यातील लिंबा गणेश परिसरातील पवनचक्कीच्या साहित्याची चोरी करण्यासाठी चोरटे आले होते. सुरक्षा रक्षकाने चोरट्यांच्या दिशेने गोळीबार केला. त्यात एक जण गंभीर जखमी झाला असल्याची माहिती समोर येत आहे. घटनेची माहिती कळताच नेकनूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. संतोष देशमुख यांचा खून झाल्यानंतर पवनचक्कीच्या वादातून घडलेली गुन्ह्याची आणखी एक गंभीर घटना समोर आलेली आहे. बीड तालुक्यातील वैद्यकिनी परिसरात असलेल्या पवनचक्की प्लांटच्या परिसरात गोळीबार झाला. या गोळीबारात एक व्यक्ती गंभीर असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांकडून या घटनेची माहिती देण्यास टाळाटाळ केली जात असून यापूर्वी पोलिसांकडून शेतकऱ्यावर दबाव आणला जात असल्याच्या बातम्या प्रकाशित झाल्या होत्या. त्यातच आता ही घटना घडली आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.